हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शेरे स्मशानभूमी झाली धोकादायक, मोठा अपघात होण्याची शक्यता. शहापूर तालुक्यामध्ये नावाजलेल्या शेरेगावच्या स्मशानभूमीची दुरावस्था हे भयावह चित्र बुधवारी अंत्यसंस्कारासाठी आलेल्या अनेक गावच्या पाहुण्यांचे लक्ष वेधून घेत होती. चितेवर ठेवलेल्या मृतात्म्याचे दर्शन घेताना डोक्यावर वेताळासारखे लोंबकळणारे पत्रे व सडलेले पाईप कधी आपल्या डोक्यात पडून आपल्यावर सुद्धा कुठल्याही क्षणी मृत्यू घाला घालेल म्हणून सर्वच घाबरत घाबरत अंतिम दर्शन घेत होते व त्यासोबत बाहेर असलेले सर्वच उपस्थित शेरेगावच्या ग्रामपंचायत प्रशासन व पुढारीपण करणाऱ्या ठेकेदार लोकांना नावं ठेवताना ऐकायला मिळाले. शेरेगावच्या विकास कामांचा ठेका ग्रामसभेत घेतला जात नाही, तर परस्पर आपल्या मर्जीतील लोकांना दिला जातो. त्यामुळे सुमार दर्जाची निकृष्ट कामे, मग ती रस्ते, पाणी योजना अशी अनेकविध कामे बघायचे भाग्य शेरेकर जनतेच्या नशिबी आले असून 2024 सालात एकही ग्रामसभा न घेता विकास कामांकरता आलेला 14 व 15 वित्त आयोगाचा पैसा कुठे खर्च केला याचा हिशोब ग्रामपंचायत शेरे यांना द्यावा लागणार आहे, अशी कुजबूज ग्रामस्थांकडून केली जात आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.